नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में. अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम. आइए देखते हैं आज की खास खबर.
याच्या बाबतीतली माहिती आमच्याकडे पूर्णपणे आहे. त्याच्यावरनं कोणाला फोन गेले, कोणाचे फोन त्याच्यावरनं आले याची देखील माहिती आम्हाला मिळालेली आहे. परंतु अचानक घटना घडली चार जूनला आणि त्याचा गुन्हा दाखल झाला सोळा जूनला. दहा दिवस या बाबतीमध्ये कुठलाही गुन्हा दाखल झाला नाही. आमच्या माहितीप्रमाणे या दहा दिवसामध्ये हे मोबाईल पण बदलले गेले अशी आमची माहिती आहे. ती योग्य वेळी आम्ही जाहीर करू. परंतु त्यांनी काल जे आरोनी काल जो खुलासा केलेला आहे पत्रकार परिषद घेऊन, या पत्रकार परिषदेत त्यांनी असं म्हटलेलं आहे की आम्ही ए आर ओला प्राधिकृत केलं होतं की एक मोबाईल वापरायला. त्या गुरव नावाच्या माणसाचा मोबाईल होता. कोणाला प्राधिकृत केलं आम्हाला माहीत नाही. आम्ही पण असिस्टंट ए आर ओना विचारलं, त्यांना त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारचं याचा उत्तर नाही आहे, कुठल्याही प्रकारची अधिकृत पत्र नाही आहेत. आणि जर तो नियम असेल तर हा नियम हा देशातल्या सगळ्या देशातल्या सगळ्या मतदारसंघामध्ये नियम सारखा असायला पाहिजे. इकडेच फक्त नियम असून चालत नाही. मोबाईल वापरायचा असेल तरी तो कोणी वापरायचा याचा नियम आहे. महागुरव कोण आहे? आणि सगळ्यात महत्त्वाचं की त्यांनी काल असं सांगितलं की आम्हाला एनकोरला डाटा अपडेट करण्यासाठी आम्हाला ओ टी पी येतो, या ओ टी पीवरनं आम्ही तो डाटा अपडेट करतो. हा फोन ज्या वेळेला सुरेंद्र अरोरा आणखीन शहा यांनी ज्या वेळेला ऑब्जेक्शन घेतलं त्याच्यानंतर तो फोन बाहेर काढून पाठवला, त्या फोन पाठवून दिला. जर हा फोन दुपारी दोन नंतर बाहेर गेला तर त्याच्यानंतरचे जे राऊंड्स होते हे त्यांनी कुठल्या फोनवरनं अपडेट केले, याच्यासाठी कुठला फोन वापरला, याच्यासाठी कोणाला अधिकार दिले होते, या सगळ्याची माहिती आम्हाला मिळाली पाहिजे. ही सगळी माहिती ही सगळी याच्यामध्ये गडबड आहे. आणि तो फोन जो बाहेर गेला होता ह्या फोनवरनं बाहेर कोणाकोणाला फोन गेलेले आहेत आणि जो फोन ॲक्च्युली वापरला गेला त्याची टॉवर लोकेशन देखील आमच्याकडे आहे की तो फोन त्यावेळेला कुठे होता. हे सगळे मुद्दे हे गडबडीचे आहेत. हा विजय हा आमचा झालेला विजय त्यांनी सरकारी यंत्रणेचा गैरवापर करून त्यांनी हा विजय आमच्याकडनं हिरावून घेतलाय. आरोंचा पूर्व इतिहास तुम्ही तपासून बघा.
आरोंच्या वरती कुठल्या कुठले गुन्हे आहेत, कुठल्या कुठल्या केसमध्ये त्या सस्पेंड झालेल्या आहेत, कुठल्या कुठल्या केस भ्रष्टाचाराची किती प्रकरणं त्यांची सरकारकडे पेंडिंग आहेत, हे सगळं या निमित्ताने तपासून बघितलं पाहिजे. पोलीस अधिकारी देखील ज्या पद्धतीने, कारण मी सतत पोलीस अधिकाऱ्यांना फॉलोअप करतोय की या प्रकरणाचा तपास तुम्ही करतात की नाही. पोलीस अधिकारी आरोवर ढकलतायत, आरो पोलीस अधिकाऱ्यांवर ढकलतायत, हे एकमेकावरती ढकलण्याचं काम आहे. कदाचित त्यांना सरकारने असं सांगितलं असेल, तुम्ही काळजी करू नका, तुम्हाला काही होणार नाही, म्हणून कदाचित ते अशा प्रकारचं कृत्य करत असतील. परंतु आमची इलेक्शन कमिशनला विनंती आहे की याच्यामध्ये इलेक्शन कमिशन इन्चार्ज आहे. इलेक्शन कमिशनने सुमोटो याची सगळी चौकशी केली पाहिजे, तक्रार घेतली पाहिजे आणि याच्यावरती कारवाई केली पाहिजे. या सगळ्या प्रकरणाचा आम्ही कोर्टाकडे न्याय मागतोय की आमची मतं जी आमच्याकडे आमचा हिशोब आहे तो तपासून घ्यावा आणि त्या हिशोबाप्रमाणे आम्हाला न्याय मिळावा आणि अमोल कीर्तिकरांना विजयी जाहीर करावं. अशा प्रकारचं पिटिशन आम्ही या येणाऱ्या एक दोन दिवसामध्ये कोर्टात दाखल करू आणि याच्याबद्दलची टेक्निकल माहिती मी सांगितलं. बाकी आदित्य साहेब आपल्याशी बोलतील.
नाही, आपण काही प्रश्न असतील तर.
जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए khabar janta tak. अफवाह नहीं, हकीकत से रूबरू कराते हैं। लाइक सब्सक्राइब अवश्य करें. धन्यवाद.